आर्लेकरासारखो आहा तो प्रवीण आर्लेकर, प्रवीण न्हू तो आर्लेकर आमचो राजन आर्लेकर. टायमींग पाव.
ऍक्शन केलं म्हणजे दिसता न्हू. चल.
अरे फोटो झाला.
संवादी संगीत संस्थेचं वार्षिक संगीत संमेलन यंदाचं हे 11वं वर्ष आहे. हे संगीत संमेलन 6 आणि 7 डिसेंबर रोजी श्री धारेश्वर माऊली संस्थान प्रांगण, गाववाडा, धारगळ येथे संपन्न होणार आहे. या संमेलनाचं उद्घाटन गोवा राज्याचे क्रीडा, कला आणि सांस्कृतिक मंत्री माननीय श्री रमेश तवडकरजी हे करणार असून या संमेलनाला उपस्थिती माननीय श्री प्रवीण आर्लेकर, आमदार पेडणे मतदारसंघ, तसेच गोमंतकातील एक आघाडीचे शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायक श्री चंद्रकांत वेर्णेकर यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याशिवाय धारगळचे सरपंच माननीय श्री अर्जुन कानोळकर, स्थानिक पंच श्री प्रदीप नाईक आणि धारेश्वर माऊली देवस्थानचे अध्यक्ष श्री प्रकाश प्रभुदेसाई यांची पण खास उपस्थिती तिथं असणार आहे. या संमेलनाची संधी साधून गोमंतकातील काही आघाडीचे संगीत क्षेत्रातील कलाकार, ज्येष्ठ तबलापटू आणि आपल्या कोरगावचे सुपुत्र श्री नितीन कोरगावकर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ गायक आणि नाट्य कलाकार श्री गोविंद मराठे, त्याचप्रमाणे मालपे पेडणे येथील गायक आणि नाट्य कलाकार श्री केशव पणशीकर आणि गोमंतकातील एक आघाडीचे तबलावादक श्री दयानंद कांदोळकर यांचा सत्कार तिथं होणार आहे. या संगीत संमेलनाचं प्रमुख आकर्षण जे आहे ते म्हणजे सुप्रसिद्ध गझल नवाज ज्यांनी जीवनाला दान द्यावे लागते, श्वास संपे तो जगावे लागते, पूर्वसूचना मृत्यूने कोणा दिली, वेळ झाली की निघावे लागते, यासारख्या सुंदर ओळी ज्यांनी आपल्या गझलेतून सादर केल्या ते मराठी आणि उर्दू गझलकार श्रीमान भीमराव पांचाळे आणि त्यांचे साथी यांचा गझल गायनाचा तिथं कार्यक्रम होणार आहे. त्या अगोदर पहिल्या सत्रात प्रसिद्ध गायक अर्णव बुवा हे नाट्यगीत आणि भक्तिगीत सादर करणार आहेत.
दुसऱ्या दिवशी पहिल्या सत्रात सुप्रसिद्ध गायिका धनश्री गाडगीळ यांचं नाट्यगीत आणि भक्तिगीत गायन होणार आहे. तर दुसऱ्या सत्रात ज्येष्ठ बासरी वादक रोहित वनकर यांचं बासरी वादन होणार आहे. आणि तिसऱ्या आणि शेवटच्या सत्रात भारतातील एक आघाडीचे गायक आदित्य मोडक हे शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन सादर करणार आहेत. या सर्व सत्रामध्ये जे साथ संगत करणार आहेत त्यामध्ये तबला रोहिदास परब, संकेत कलप आणि भार्गवराम गर्दे हे तबला साथ करतील. तर संवादिनीने ऑर्गन साथ दत्तराज माळशी आणि विद्याधर नाईक करतील. पखावज साथ प्रसाद कळंगुटकर करतील. त्याचप्रमाणे मंजिरी साथ सात्विक नाईक हे युवा कलाकार करतील. दोन्ही दिवसाचं सूत्रनिवेदन हे संजय कात्रे करणार आहे. पेडणे तसेच गोमंतकातील सर्व संगीत रसिकांनी दोन्ही दिवस या संगीत संमेलनाला उपस्थिती लावून या गायनाचा त्याचप्रमाणे इन्स्ट्रुमेंटल म्युझिकचा आस्वाद घ्यावा असं त्यांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. थोडंसं आमच्या संगीत संस्थेबद्दल पण मला सांगावंसं वाटतं. संवादी संगीत संस्थेची स्थापना सन 2015मध्ये दीपावलीच्या शुभमुहूर्तावर झाली. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करणे, युवा पिढीमध्ये शास्त्रीय संगीताची आवड निर्माण करणे आणि संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नियमितपणे रियाज करण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करणे अशी काही उद्दिष्टे समोर ठेवून संस्थेची स्थापना झाली. ज्या ग्रामीण भागात प्रामुख्यानं संगीत संमेलन होत नाहीत अशा भागात जाऊन संस्थेचे कलाकार संगीत सभा आयोजित करतात. साधारणपणे 4 ते 5 तास या सभा चालतात. आतापर्यंत अशा प्रकारच्या 40च्या वर संगीत सभा संस्थेने यशस्वीपणे आयोजित केलेल्या आहेत. शिवाय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तबला कार्यशाळा, गायन कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. संस्थेने आजपर्यंत 10 दोन दिवसीय संगीत संमेलन आयोजित केलेले आहेत. या संमेलनातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्याती असलेल्या कलाकारांनी भाग घेतलेला आहे. शिवाय नवोदित कलाकारांनाही या संमेलनात संस्थेने संधी दिलेली आहे. गेल्या वर्षापासून संस्थेने बाल संगीत संमेलन आयोजित करायला सुरुवात केलेली आहे. यंदाचं हे बाल संगीत संमेलन नागझर येथे जानेवारी महिन्यात संपन्न होणार आहे, ज्यामध्ये बाल कलाकारांना आपली कला पेश करण्याची संधी मिळते.
संस्थेने अरुण दाते यांच्या भावगीतावर तसेच पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी संगीतबद्ध केलेल्या नाट्यगीतांवर आधारित कार्यक्रमांची यशस्वीरित्या निर्मिती केलेली आहे. संगीत क्षेत्रात योगदान दिलेल्या अनेक गोमंतकीय कलाकारांना संस्थेने सन्मानित केलेले आहे. आजपर्यंत 40च्या वर कलाकारांचा संमेलनाच्या स्थळी गौरव केलेला आहे. संस्थेचे एकूण 35 सदस्य असून संस्थेचा कारभार अत्यंत स्वच्छपणे आणि पारदर्शीरित्या चालतो. आज माझ्याबरोबर आहेत संस्थेचे सचिव हेमंत उर्फ बाळा केरकर, त्याच्यानंतर संस्थेचे सदस्य सतीश धुमाळ, ज्येष्ठ गायक आणि संस्थेचे सदस्य संजय धुपकर आणि संस्थेचे खजिनदार अनय तुयेकर. धन्यवाद.